मित्रांनो, यूट्यूबवर आज सर्वात ट्रेंडिंग टॉपिक कोणता असेल तर मल्टीलेवल मार्केटिंग एक्सपोज. मित्रांनो, 11 डिसेंबर रोजी sandeep maheshwari यांनी एक व्हिडिओ बनवला MLM expose म्हणून आणि त्यांच्यानंतर अनेक यूट्यूबर यावर रिॲक्शन व्हिडिओ बनवतात की हा व्हिडिओ vivek bindra यांच्याशी निगडीत आहे म्हणून आणि त्यानंतर या वादाला सुरुवात होते. आता हा वाद काय आहे त्यामध्ये आपल्याला पडायचे नाही मित्रांनो, पण MLM म्हणजे आहे तरी काय? MLM म्हणजे मल्टीलेवल मार्केटिंग. यालाच सोप्या भाषेत आपण असे म्हणू शकतो की pyramid marketing, direct selling marketing किंवा नेटवर्क मार्केटिंग अशा वेगवेगळ्या नावाने MLM marketing करणाऱ्या बऱ्याच स्कीम आपल्या आजूबाजूला सुरू झाल्या किंवा येणाऱ्या काळात सुरू होतील. मित्रांनो, MLM scheme आपल्याला धोक्यात कसं अडकवतात याचे विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, आपण या अशा स्कीमला बली पडणार आहात किंवा पडलेलं असाल तर या व्हिडिओला पूर्ण बघा मित्रांनो. आपल्याला या कंपन्या कशा लुबाडून जातात मित्रांनो. मित्रांनो, MLMच्या जाल्यात सर्वात आधी कोण येतो तर तो सुशिक्षित बेरोजगार तरुण. मित्रांनो, या तरुणाकडे नोकरी नसल्या कारणाने एखाद्या MLM कंपनीचे एजंट त्याच्याकडे येतो आणि त्याला मोठी मोठी स्वप्न दाखवायला सुरुवात करतो. जसे एजंट बोलतो, हे बघ मित्रा, मीही तुझ्यासारखाच सुशिक्षित होतो, बेरोजगार होतो, पण आज बघ माझ्याकडे गाडी आहे, नोकरी आहे, बँक बॅलन्ससुद्धा आहे. हे सर्व तुलासुद्धा मिळेल, फक्त तुला याच्यामध्ये एवढे एवढे पैसे लावायचे आहेत मित्रा. नंतर फक्त 3 लोकांना यामध्ये जॉईन करायचे आहे, तुझी कमाई चालू. मग बघ एका वर्षात तू कुठे पोहोचशील ते. तर मित्रांनो, काय हे MLM ज्यामध्ये 99% लोकांचे पैसे डुबून जातात. मित्रांनो, तर चला बघू. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की हे स्कॅम आहे तर हे सरकारने बंद केले पाहिजे. मित्रांनो, याचे कारण काही MLM कंपन्या आहेत त्या लीगलसुद्धा आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही अशा एखाद्या स्कीममध्ये जॉईन होत असाल तर यामधला फरक समजून घ्या की ती स्कीम लीगल आहे की बनावट आहे ते. आता ते कसे कळेल तर मित्रांनो, सोपे आहे. अशा स्कीम नेहमी गावाकडच्या गरीब लोकांना डोळ्यासमोर ठेवूनच मार्केटमध्ये आणल्या जातात मित्रांनो. त्यांना पैशाची मोठी मोठी स्वप्न दाखवून त्यांना त्याच्यामध्ये अडकवले जाते मित्रांनो. MLMच्या स्कीममध्ये काय असते तर आपण जर यामध्ये जॉईन झालो तर आपल्याला 3 मेंबर जोडावे लागतात मित्रांनो. मग त्या तिघांना 3, त्यांच्या खाली असणाऱ्यांना 3 अशी पिरॅमिड साखळी तयार करायची असते मित्रांनो. मित्रांनो, अशी जर स्कीम असेल तर 3 महिन्यात किंवा 3 वर्षात स्कीम बंद होईल मित्रांनो, याची गॅरंटी असते.
व कंपनीचा मालक कंपनी बंद करून विदेशात फरार झालेला असेल तेव्हा यामध्ये जॉईन झाला असाल किंवा होणारे असाल तर हा व्हिडिओ बघूनच जॉईन व्हा मित्रांनो. तर चला बघू MLM नक्की काय आहे ते. MLM म्हणजे मल्टीलेवल मार्केटिंग. हे मॉडेल काय असते मित्रांनो? हे स्कीम जेव्हा सुरुवातीला आपल्या देशात आली व सुरुवातीला मोठे मोठे फ्रॉड झाले तेव्हा काय होत होते, जो ही व्यक्ती स्कीम चालू करत होता तेव्हा एक व्यक्ती या स्कीममध्ये जॉईन होत असे व त्याच्या खाली 3 मेंबर्स जॉईन करायचे असत व त्या 3 व्यक्तींना सांगत असत की मला एवढे एवढे पैसे द्या, एवढ्या वेळेत तुमचे पैसे डबल होतील व आपल्या खाली जर आणखीन व्यक्तींची जॉईनिंग केली तर आणखीन फायदा. त्यानंतर 3 व्यक्ती 9 जणांना जॉईनिंग करत व 9 व्यक्ती 27 जणांना जॉईनिंग करत व अशी ती पिरॅमिड स्कीम चालू होत असे. पण जेव्हा मोठा पैसा जमलेला दिसून येत असे तेव्हा त्याच्यावरती बसलेला व्यक्ती सर्व पैसे घेऊन पसार झालेला असे मित्रांनो, व खाली असणारे व्यक्ती निराश झालेले असत. पण हे जेव्हा सरकारच्या ध्यानात आले की हे तर फार मोठे स्कॅम होत आहे, तेव्हा सरकारने अशा प्रकारच्या पैसे, अशा प्रकारची पिरॅमिड स्कीम पूर्णपणे बॅन केली मित्रांनो. पण तरीही आज सुद्धा अशा कंपन्या चालू आहेत मित्रांनो. तर कशा प्रकारे या कंपन्या आज सुद्धा ऑपरेट होत आहेत? कंपन्यांवर त्यांचे जे मुख्य मालक आहेत त्यांनी यावर एक डोकं लावलं की फक्त पैसे घेणे बंद आहे ना, आम्ही पैसे घेण्याची गोष्टच करत नाहीत, आम्ही तर वस्तू सेलिंग करत आहोत. आता हे काय करत आहेत ते बघा. ते बोलतात आपल्या कंपनीमध्ये असे जोरदार बेस्ट क्वालिटीच्या वस्तू आहेत, त्या इतर कंपन्यांमध्ये नाहीत. आता आम्ही ठरवले तर ह्या वस्तू थेट मार्केटमध्ये विकून मोठा फायदा करू शकतो, पण आम्हाला लोकांना श्रीमंत करायचं आहे, त्यांना नोकरी द्यायची आहे, त्यांना रोजगार द्यायचा आहे, असा पाठपुरावा सरकारला करत असतात आणि लोकांना यामध्ये जॉईन करून घेतात व त्यांना आणखीन लोक जॉईन करण्यास सांगतात. आणि मित्रांनो असे सांगतात की आपण यामध्ये 1 रुपयासुद्धा गुंतवायचा नाही, फक्त आपण एक वस्तू घ्यायची आहे, आपल्याला फक्त एक किट घ्यायची आहे. इथेच खरी फसवणूक होते मित्रांनो. 1000 रुपयाची वस्तू असते ती डायरेक्ट 10,000 रुपयाला किंवा त्यापेक्षाही जास्त किमतीला विकतात हे लोक. येथे खरी फसवणूक होते मित्रांनो. ह्या कंपन्या आपल्याला सेल्समॅन बनवतात.
मित्रांनो, जेथे आपल्याला 1 रुपयाचे वेतनसुद्धा मिळत नाही, आपला पूर्ण धोका त्यामध्ये लागलेला असतो. हे सर्व करूनसुद्धा आपण त्या कंपनीमध्ये गुंतवलेले पैसे रिटर्न होत नाहीत, तेव्हा कंपनीत आपल्यालाच दोषी ठरवत असते की आपल्यामध्येच कमी आहे, आपण एवढ्या व्यक्ती जॉईनिंग करायला हव्यात, ते आपल्याला न झाल्यामुळे आपले पैसे रिटर्न होत नाहीत मित्रांनो, आणि दोषी आपणच झालेलो असतो. आपल्याला असे वाटते की चुकी आपलीच असेल कदाचित, असे आपण समजत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, अशा स्कीममध्ये तुम्ही जॉईन असाल किंवा येणाऱ्या काळात अशा स्कीम तुमच्यापर्यंत आल्या तर त्यामध्ये जॉईन होण्या अगोदर विचार करूनच जॉईन व्हा मित्रांनो. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला भेटूया असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.